नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत हिरव्यागार आणि कोवळ्या लुसलुशीत हरभऱ्याच्या पानांची पातळ भाजी. आता हिवाळा सुरू असल्यामुळे बाजारामध्ये अशी ही हरभऱ्याच्या पानांची कोवळी लुसलुशीत हिरवीगार भाजी मुबलक प्रमाणात असते. या भाजीमध्ये लोहाचे प्रमाण आणि फायबरचे प्रमाण खूप असल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने ही भाजी खूपच फायदेशीर आहे. रेसिपी अगदी साधी, सरळ, सोपी आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. ही भाजी मी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहे, त्यामुळे ही भाजी करण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. भाजी अगदी झटकीपट होते, आणखी चवीला तर अगदी अप्रतिम लागते. हे पहा, आता इथे मी हरभऱ्याची भाजी स्वच्छ निवडून घेतली आहे. म्हणजे भाजीतील ज्या कडक किंवा जून काड्या असतात त्या काढून टाकायच्या आहेत आणि कोवळ्या कोवळ्याच तेवढ्या घ्यायच्या आहेत. गावाकडे ही भाजी अगदी वाट्यावर विकायला असते, म्हणजे दहा रुपयाचे एक वाटा किंवा वीस रुपयाचा एक वाटा. तर इथे हा मी वीस रुपयाचा एक वाटा घेतला आहे. आता इथे भाजीसाठी एक वाटण करायचे आहे. त्यासाठी मी एक चमचा तीळ घेतले आहेत भाजलेले, एक चमचा जिरे घेतले आहे, चार पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि एक टेबलस्पून सुके खोबरे घेतले आहेत. आणखीन त्यामध्ये घालण्यासाठी मुठभर कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. या वाटणामुळेच भाजीची चव अगदी अप्रतिम लागते. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक दळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आता मी बारीक असे मिक्सरला दळून घेतले आहे. बारीक दळल्यामुळे भाजी छान अशी मिळून येते, म्हणजे भाजीतील पाणी वेगळे आणि भाजी वेगळी असे होत नाही. आता इथे भाजीमध्ये घालण्यासाठी पाववाटी भिजवलेली मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी भिजवलेली हरभऱ्याची डाळ जरी घेतली तरीसुद्धा चालेल. आता या हरभऱ्याच्या भाजीतल्या जून काड्या बाजूला काढून भाजी स्वच्छ अशी धुवून घेऊन बारीक अशी चिरून घेतली आहे. रेसिपीला लागणारे सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. हे पहा, इथे आता मी सर्व भाजी चिरून घेत आहे आणि आता पुढे भाजी कशी करायची ते आपण पाहूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल घातले आहे आणि तेलामध्ये आता अर्धा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा थोडा लाल झाल्यावरती त्यामध्ये आपण आता भाजी घालायची आहे आणि भाजी मऊ होईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. भाजी परतून घेतल्यावर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि त्यामध्ये हिंगसुद्धा घालायचा आहे. ही भाजी हरभऱ्याची असल्यामुळे त्यामध्ये थोडा तरी हिंग तुम्ही नक्की घाला. आता त्यामध्ये अर्धा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकायची आहे. आणखीन पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता त्यामध्ये भिजवलेली मुगाची डाळसुद्धा घालायची आहे आणि एकत्र करून त्यामध्ये पुरेसे पाणीसुद्धा घालायचे आहे. नंतर त्यामध्ये आपण जे वाटण केले होते खोबरं आणि जिऱ्याचे ते सुद्धा घालायचे आहे. आणखीन वरून त्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचे कूटसुद्धा घालायचे आहे. आणि आता कुकरचे झाकण लावून त्याच्या लो टू मीडियम गॅसवर चार ते पाच शिट्ट्या काढायच्या आहेत.
हे पहा, अर्ध्या तासांनी कुकर आता गार झाला आहे आणि भाजी तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी मिळून आली आहे. अशी ही पातळ भाजी तुम्ही सुद्धा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला आता भाजी सर्व करूया. ही पातळ भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते. आणि ही हरभऱ्याच्या पानांची भाजी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.